ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पूर्वी शहरात ठिकठिकाणी यात्रेतील मानाच्या नंदीकोलाची विधिवत पूजा केली जाते. सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या पहिल्या आणि तिसऱ्या नंदीध्वजाची पूजा पाटील परिवाराकडून करण्यात आली. आकाशवाणी केंद्र येथील मल्लिकार्जुन निवास येथे माजी नगरसेवक शिवानंद पाटील आणि मल्लिकार्जुन पाटील परिवाराकडून नंदीध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक शिवानंद पाटील यांनी सपत्नीक होटगी मठाचे मठाधीश जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामी महाराज यांची पदपूजा करण्यात आली. याप्रसंगी सिद्धरामप्पा पाटील, गुंडप्पा पाटील, मल्लिकार्जुन पाटील, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे, राम दाते, बसवेश्वर जाधव, सिद्धू दुधनी, सिद्धेश्वर मुनाळे, मनोज हिरेहब्बू, माजी नगरसेवक संजय कोळी, राजकुमार पाटील, आनंद बिरू, जाकीर सगरी आणि पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे श्री सिद्ध सिद्धेश्वर महाराजांची यात्रा पूर्वी सर्वत्र आपण पाहतो, गेल्या महिनाभरात सर्वत्र काठी पूजा होत असते आणि आमच्या घरामध्ये पाटील घराण्यामध्ये अनेक वर्षापासून ही विधिवत काठी पूजा होत असते. याचंच औचित्य साधून आज आमच्याकडे दोन काट्याची पूजा झाली. आज विशेषतः ह्या काठीपूजेनिमित्त काशीपीठाचे जगद्गुरू ते डॉ डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज यांचे पा यांचे पादस्पर्श झाला. त्यांचे देखील पादपूजेने आज आमच्या पा काठीपूजन संपन्न झालं आणि सगळ्यांना आज आमच्या या परिसरातल्या सर्व सिद्धेश्वर भक्तांना जवळपास एक चार पाचशे लोकांना आम्ही आज आपण महाप्रसादाचं काय नियोजन केलेलं आहे.